अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र धाटके आरक्षण घेणार नाही मनोज जारंगे पाटील यांचं वक्तव्य मनोज जारांगे पाटील यांचा संवाद दौरा आज बीड जिल्ह्यामध्ये होता बीड शहरातील महालक्ष्मी चौकातून जारांगी पाटलांच्या दौऱ्यात सुरुवात झाली पिंपळवडी या ठिकाणी जारांगी पाटलांनी संवाद दौऱ्यातील सभा घेतली यावेळी बोलताना मनोज जारांगी पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांनी मला जेलमध्ये चढवलं आणि कार्यकर्त्यांच्या हातून हल्ला देखील केला माझी मान जरी कापली तरी मी मराठींशी गद्दारी करू शकणार नाही दहा टक्के आरक्षण मी घेणार नाही तर ओबीसीतूनच घेणार आता मागे हटू शकणार नाही असं म्हटलंय तर डॉक्टरला म्हणा असत इकडे आला चला इकडचा पोचवा आणि मन पोह्या बापावर सरायला तोडून टाकले ना तर कर का करते वाट बघत तिची का करते काय नाही का बाजार करते बटाटे घेऊन यानाती कवा फंगर खानदानी मराठ्यांचे आव्हान तुमच्या समारोहात राय तयार पण तुम्हाला भेट नाही कधी या त्यांनी तेवढा वाढला आता दुसरा राव वाढलाय आपल्या गोरगरीब मराठी आंदोलन केले त्या गोरगरीब पोरावर केसेस टाकायला सुरुवात केली ો કેકળી ઉપર જે શીપ્યા લાવ્યા કઈ બુને ખોટી માય બાપા ત્યારે સૌ રાજકારી હતી ખુલે ખોટે ભોગ્યાપુરી ભેવ ના પણ આ દસરપુના અક્ષર ઘેલાશિવાય ते भुक्ता लागले भेटेत बघायला आपण जर नाही भेटत त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी शब्द आहे मराठा आरक्षण दिल्याशिवाय हा मेलत नाही त्यांच्या कोणा किती दमे आता बघायचा मला चांगलं आमचं चाललं होतं ते जो याला मग

त्याच्यावर काही प्रशिक्षण घ्यायला पुढे असं काही करा झालंय काय पंपाच्या पक्षाचं चिन्ह आहे का आता असं का लागली का नाही काय रे, रे नाही मला वाटलं आले का पण चर्चा ते बोलणंच आहे कळ काय काय पण काय आता ते बोलणं का चालू केले ते बोलणं पोलीस काढते मी एका अधिकाऱ्याला विचारलं ते बोलणं काढताय ते म्हणजे बोलून आधी आणि पोलिसांना काय बोलते हो नका का ते त्यांचा काय दोष नाही त्यांना काय दोष देऊन एका विचारलं बोलणं काढताय ते म्हणले वर मग जर वर्ष मी म्हणून वर्ष बघावं कोणी वर गेलं त्यांना विचारलं काय कारण ते म्हणले पाटील वरूनच मग आणखीन वर्स बोल वर लोक सरक असं कमिशनरला फोन लावला म्हणलं साहेब ते बोर्ड कम करायला चालू आहे ते म्हणजे पाटील वरून म्हणजे होते म्हणून आणखीन वर्ष वर्षा ढेरा पडतच नाही मी कारण मी याच्या मागत लागलो आपण कारण त्यांनी माझ्या वाढायला पंचाहत्तर सुवर्ण केले त्यामुळे यांचं परत फेऱ्याला कर्लच नाही मराठ्यांचं काही असलं तरी का खोटे मोठे लाखल त्यांना गुंतवा आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते ते भूमिकाच पार पडायचं ठरवलं त्यांनी नाही का ते आपल्या खेळ्यात असतं बघा जे जन्मलं पाचवे दिवशी नाव घेते पाचवी बराबर आहे पाचवे दिवशी नाव घेते मला आपण आमच्या आट्या त्या आत्या त्याची गाणं फुके दिली आणि त्याचं नाव घेतलं सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आठ्याच्या भूमिकेत पोलिसांच्या गाणं फुके आणि मला त्याला आठ काम हुऊँ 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 तो जा जा मला पक्ष त्यांनी डाव लागला आतापर्यंत सगळ्या शैलेंद्र आम्ही काही आमूक पाहिलेली एका विशेष सगळ्यात जास्त मला ठरतात विश्वास आरक्षणाबद्दल शिंदे साहेबांवर देतील तेच देतील मी हे म्हणत होतो त्यांनी सुद्धा मर्यादा त्यांनी सांगितलं सुंद्र फडणवी बोलले ते कपडे मध्ये होता याला बोलले त्याला बोलले द्याना म्हणून आरक्षण आणि कसा बोलू तुम्हाला आमचा हक्काच आहे ते त्याला तुमचे मनची दृष्टी थोडी द्या म्हणा देवेंद्र फडणवीस सकाळी आरक्षण हेच मराठी तुम्हाला घेऊन नसतील